So hey guys, welcome back to our new YouTube व्लॉगमध्ये. आणि आजचा पूर्ण दिवस आहे, आज वार आहे संडे, तर आज काय काय होईल माहिती नाही, पण काहीतरी दाखवेनच पूर्ण दिवसात काय काय झालं आहे. आणि या कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना जय आगरी, जय कोली. आणि आपला सगळ्यांचा लाडका विनायक माळीची व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला
होने वाला नहीं है, हो चुका है.
कशी कशी परत परत परत.
हमारी जनता को दिखाना चाहता हूँ कि जो विनर
गोल गोल एकदम. अले बापले, अले बापले. केस बघा यांची.
फ्लोरिडा यार.
केवढी म्हणजे एवढी आहेत ना.
एक वो क्या स्पिन
कडक कडक, भारी भारी आहे.
नीचे वो.
तर काहीच आज आम्ही गेलेलो आपल्या डोंबिवलीच्या मोठ्या गावच्या खाडीवर. बघा किती व्ह्यू भारी येतोय. आणि आपला जो नवीनच स्वामीनारायण सिटीचा जो ब्रिज झाला आहे तो बघा. आणि बघा कसे सगळे बसलेत. तुम्ही व्ह्यूच बघा केवढा सॉलिड आलाय, बघूनच केवढा भारी वाटतोय. आणि माझं तोंड बघा कशी करते. मी व्हिडिओ शूट करायला जात होती, पण मला सगळे बघत होते, म्हणून मग मी काय जास्त शूट नाही करू शकले. थोडं थोडं शूट केला, दाखवते तुम्हाला. आणि ही बघा नुसती लाजते, व्हिडिओ देत नाही, पण थोडीफार येते.
आज बघितलंय बाई. बाई बाई माझ्या ह्याच्यात बघते, आयुषच्या ह्याच्यात बघत नाही. आयुष बिचारा, आयुष पण गेलाय बिचारा एकविरेला. केवढा भारी. हे आपण पण जाऊ रे. सॅम सॅम सगळं झालं. आता आम्ही निघालोय खाडीवरून. खाडीवरून आता बघू कुठे कुठे गोल गोल फिरतो. आता सगळेच बघणार. तुला घेतलंच नाहीये मी, माझी माझीच बडबड करते एकटीच.
आपल्या मोठ्या गावच्या खाडीचं मुक्तेश्वर मंदिर. कुत्रा बघ कसं आहे, कुत्रा बघ, डोळे बघ कसले दिसतात. चला आता पुढे भेटूया. आपला मोठा गावचा फाटक क्रॉस केलाय. आता बघू खायला बसतो कुठेतरी, मग भेटूया. बघा कसलं सुनसान आहे.
काहीतरी आहे, कल्चर आहे कोणाचं तरी, पण हे कळत नाही. ए, खाली बस. काही आता आम्ही आलोय पेंढरकरला खाऊ गल्लीमध्ये. बघा, stall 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 stall. <laughs> लपायला लागली. हा, सगळीकडे पेंढरकर आहे. पेंढरकरच्या पाठीमागे. सोड.
हे पकड.
मला पिक कर.